नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये वकील साहेबांचा भुवनेश्वरीला फोन येतो. भुवनेश्वरी म्हणते, झालं की नाही काम? ते म्हणतात, मॅडम, अक्षरा मॅडमने काही मुद्दे ॲड करायला सांगितले म्हणून म्हटलं तुम्हाला विचारावं. भुवनेश्वरी म्हणते, त्यात काय विचारायचं, जे काय त्यासनी पाहिजे ते देऊन टाका आणि फायनल ड्राफ्ट तयार करा. ते म्हणतात, मॅडम त्यांनी मुद्दा ॲड केला की प्ले. भुवनेश्वरी म्हणते, ते काय आम्हासनी सांगू नका, जे जे सुनबाई म्हणतील ते पटकन करा, सगळी कामं आज रात्रीच व्हायला पाहिजे. वकील म्हणतात, मॅडम एक तास तरी द्या. भुवनेश्वरी म्हणते, तोच तर देऊ शकत नाही. ती वकील साहेबांचं काही ऐकून घेत नाही. त्यानंतर ठीक आहे, करून टाकतो. अक्षरा म्हणते, बाबा असं वाटलंच नाही भुवनेश्वरी मॅडम सगळ्या मागण्या पूर्ण करतील. अहो बघा ना, प्ले शाळेची पण मागणी पूर्ण केली. आता एकदा फायनल पेपर आले ना की झालं. बाबा म्हणतात, नाही ठीक आहे, शाळेबद्दल जे काय केलं ते चांगलंच आहे, पण म्हणून काय अक्षरा तू परत त्या घरी जाणार आहे? हे बघ, मला नाही वाटत तू पुन्हा त्या घरी जावं. अक्षरा म्हणते, बाबा असं का म्हणताय? या सगळ्यामध्ये बाबा आणि अधिपतींनी माझी साथ दिली. त्यांनी मला सांगितलं, ठामपणे तुझ्या मागण्या मांड आणि कागदपत्री घे, ते पूर्ण झाल्याशिवाय तू अजिबात घरी येऊ नकोस. त्यांनी माझी किती साथ दिली. आता बाबांना काय बोलावं तेच कळत नाही. अक्षरा म्हणते, बाबा सगळं ठीक होणार. सकाळी भुवनेश्वरी बसलेली असते. चारुहास येतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग. भुवनेश्वरी म्हणते, काय म्हणला? तो म्हणतो, अगं गुड मॉर्निंग, सकाळी गुड मॉर्निंग म्हणतात ना? भुवनेश्वरी म्हणते, नाही म्हणजे असलं ऐकायची सवय नाही आहे म्हणून विचारलं. तो म्हणतो, काय झाले का पेपर तयार? भुवनेश्वरी म्हणते, होय होय, आता होतच आले, आता फक्त फायनल ड्राफ्टवर सुनबाईची सही राहिली. चारुहास म्हणतो, मग करा पटकन, एवढा उशीर का? तेवढ्यात अधिपती म्हणतो, ओ घाई नका करू आईसाहेबांना, होऊ दे शांततेने, एवढी काय घाई आहे, करतात ना आईसाहेब. चारुहास म्हणतो, मी कुठे काय बोललो? भुवनेश्वरी म्हणते, नाही नाही अधिपती, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, आता येतील पेपर. तेवढ्यात वकील म्हणतात, मॅडम येऊ का आतमध्ये? भुवनेश्वरी म्हणते, या या वकील साहेब, तुमचीच वाट बघत होतो, काय झालं का काम? तो म्हणतो, हो मॅडम, आता फक्त सही आणि तुमचा अंगठा राहिला, एकदा तुम्ही पेपर बघून घ्या. भुवनेश्वरी म्हणते, त्याची काय बी गरज नाही, सुनबाईने बघितलं ना मग झालं, मोठे मालक तुम्ही पेपर बघून घ्या. चारुहास म्हणतो, नाही नाही, त्याची काहीच आवश्यकता नाही, अक्षराने बघितलं ना झालं मग, माझा विश्वास आहे अक्षरावर, ती सगळं व्यवस्थित करणार.
एवढा विश्वास बघून भुवनेश्वरी त्याच्याकडे बघतच राहते आणि म्हणते, तुम्ही बघा, मी फुलपगारे सरांना फोन करते. ते आता फोन करण्यासाठी बाहेर जाते. चार वाजता अधिपतीला म्हणतो, एवढं म्हणते तर बघतो पेपर. तर म्हणतो, होय होय बघा की. चार वाजता पेपर बघतो, त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. भुवनेश्वरी फोनवर म्हणते, अ फुलपगारे सर, एवढा वेळ का लागला? त्यानंतर सॉरी मॅडम, जरा कामात होतो. काय झालं? भुई म्हणते, एक काम करा, घरला यावा आणि तुमचे पेपर घेऊन जावा. शाळेचे समदे पेपर तयार आहेत, यावा लवकर. ते आतमध्ये येते. वकील साहेब म्हणतात, मॅडम यावर अंगठा द्या. भुवनेश्वरी इथे इथे करत सगळीकडे अंगठा देते. ते म्हणतात, अधिपती सर तुमची सही. तो म्हणतो, होय होय लगेच घेऊन टाका. त्यांनी सही केल्यानंतर चार सही करतो आणि स्माईल करतो. भुवनेश्वरी म्हणते, thank you वकील साहेब, खरंच thank you. नाही म्हणजे ह्या पेपरसाठी तुम्ही रात्रभर जागलात आणि काम पूर्ण केलं. वकील म्हणतात, मॅडम ते आमचं कामच आहे, त्यात काय एवढं. अधिपती म्हणतो, नाही पण खरंच तुम्हाला जे बी काम सांगितलं ना ते तुम्ही अगदी प्रामाणिकपणे आणि पटदिशी केलेलं आहे, त्यामुळे खरंच thank you. चारोस म्हणतो, thank you वकील साहेब. ते आता निघून जातात. चारोस म्हणतो, thank you Bhuvaneshwari. आता आश्चर्याने ती आणि अधिपती बघायला लागतो. चारोस म्हणतो, नाही नाही खरंच मी मनापासून thank you म्हणतो. भुवनेश्वरी म्हणते, नाही नाही ठीक आहे, हे जे काय केलं ना ते सुनबाईने, तुम्हाला thank you म्हणायचं असेल तर सुनबाईच म्हणा. हे ऐकल्यानंतर लाजून अधिपतीचे गाल लाल होतात आणि तो म्हणतो, नाही नाही साहेब, खरंच तुम्ही लय भारी काम केलं. भुवनेश्वरी म्हणते, आमचं शाळेबद्दल जरा मध्ये चुकलंच, पण अधिपती आता तुम्ही आणि सुनबाईनी शाळा बघा, जे काही निर्णय असतील ते तुम्ही घ्या. नाही म्हणजे तुम्हीच घेत होता, तुम्हीच लक्ष देत होता, पण आता तुम्हीच द्या, आम्ही काही लक्ष घालणार नाही. अधिपती म्हणतो, असं कसं आहे साहेब, तुम्ही पण लक्ष घाला. तेवढ्यात फुलपगारे येतात आणि म्हणतात, येऊ का मॅडम? भुवनेश्वरी म्हणते, या या फुलपगारे सर, अहो तुमची शाळेचे पेपर तयार आहे, घेऊन जावा. हात जोडून म्हणते, आम्हाला माफ करा, आम्ही जे काय वागलो ना ते चुकीचंच होतं, पण यापुढे तुमच्या शाळेच्यामध्ये आम्ही काही येणार नाही. फुलपगारे सर म्हणतात, नाही नाही मॅडम, तुम्ही कशाला माफी मागताय, तुम्ही जे काही शाळेबद्दल केले ना खरंच खूप खूप आभार. भुवनेश्वरी म्हणते, घ्या हे पेपर. सर पेपर घेतात आणि निघून जातात. चौरास पुन्हा म्हणतो, thank you Bhuvaneshwari, आणि तो पण निघून जातो. आईसाहेबांबरोबर चारस सूर्यवंशी एवढा चांगला अधिपतीला खूप बरं वाटतं आणि त्याबरोबर भुवनेश्वरीलाही. ती म्हणते, अधिपती आता शाळेचं तुम्ही बघा, आता आम्ही आमचं काम केलं, आता राहिलं सुनबाईचं काम. तेवढे तिला फोन येतो, ती फोनवर बोलत निघून जाते. अक्षरा शाळेत येते. फुलपगारे सर म्हणतात, अक्षरा हे पेपर. ती बघते आणि खूप खुश होते.
आणि म्हणते, सर, खरं वाटलंच नव्हतं भुवनेश्वरी मॅडम हे सगळं मान्य करतील. फुलपगारे सर म्हणतात, आपल्या शाळेचं पण मान्य केलं. मुद्दा टाकताना जरा भीती वाटली, पण खरंच भुवनेश्वरी मॅडमने सगळ्या मागण्या पूर्ण केल्या. फुलपगारे सर म्हणतात, अक्षरा, हे सगळं तुझ्यामुळे झालं. ती म्हणते, सर, माझ्यामुळे नाही, बाबा आणि अधिपतींमुळे. ते म्हणतात, म्हणजे? आता अक्षरा झालेला प्रकार सांगते. सर म्हणतात, खरंच अक्षरा, मला खूप बरं वाटलं. पण आता पेपर हातात पडल्यावर अक्षराने चारुहासने चालवली आता पुढची चाल, ज्याने भुवनेश्वरीचे चांगलेच होश उडाले. ते बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.